नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत व्हॉट्सॲपवर आलेल्या मेटा ए आयचं फीचर जे आहे, सर्वाधिक होणारा फायदा आणि त्या त्या संदर्भात त्या सेवा ज्या दिल्या जातात त्या पूर्णपणे मोफत आहेत. त्या संदर्भात आपण या व्हिडिओ संपूर्ण माहिती पाहणार आहोत. सध्याचं जग हे सं तंत्रज्ञानाचं असून यामुळे आपलं जग आणखी सोपं झालं आहे. तंत्रज्ञानाच्या या जगात आता कृत्रिम बुद्धिमत्तेनं प्रवेश केला आहे. दरम्यान फेसबुक, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सॲपची मालकी असलेला मेटा या कंपनीने Meta Ai नावाचं नवं फीचर आणलं आहे, ज्याला तुम्ही chat G P टीप्रमाणेच सगळं काही विचारू शकता. हे फीचर अनेकांच्या व्हॉट्सॲपवर दिसत आहे. मेटा मेटाचे Meta Ai हे फीचर आता भारतातही आले असून सध्या ते प्रायोगिक तत्वावर चालू करण्यात आले आहे. या फीचरचा उपयोग वेगवेगळ्या गोष्टी शिकण्यासाठी, समजून घेण्यासाठी, प्रश्नांचे उत्तर मिळण्यासाठी करता येतो. यावर्षी एप्रिलमध्ये फेसबुकचे सहसंस्थापक मार्क झुकरबर्गने Meta Ai सादर करून ते कसे काम करेल हे स्पष्ट केले होते. Meta A I users Facebook, Instagram, WhatsApp आणि मेसेजद्वारे प्रवेश करू शकता. ही सेवा पूर्णपणे मोफत आहे. अनेकांच्या व्हॉट्सॲप व्हॉट्सॲपवर सध्या अपडेट Meta Ai नावाचे नवे फीचर दिसत आहे. व्हॉट्सॲपच्या उजव्या कोपऱ्यात न्यू चॅट ऑप्शनच्या वर निळ्या जांभळ्या रंगाचं एक वर्तुळ दिसत आहे. ते वर्तुळ म्हणजे नव्याने लॉन्च झालेला मेटा ए आयचे हे फीचर आहे. या फीचरवर तुम्ही क्लिक केल्यावर चॅटिंगचा ऑप्शन लगेच तुम्हाला खुला होतो. एखाद्या व्यक्तीला आपण ज्या पद्धतीने मेसेज करतो अगदी त्याच पद्धतीने संदेशाच्या माध्यमातून या मेटा ए आयला आपण वेगवेगळ्या प्र प्रकारचे प्रश्न विचारायचे. त्यानंतर Meta Ai आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तर देते. मेटा ए आयला काही विचारायचे असल्यास तुम्ही चॅट ऑप्शनमध्ये जाऊन सर्च बारमध्ये at the rate Meta A I असं सर्च करू शकता. त्यानंतर लगेच तुम्हाला मेटा ए आयशी चॅटिंगच्या मदतीने संवाद साधता येईल. Meta Ai थेट ओपन ए आयच्या chat G P T आणि गुगलच्या जेमिनीशी संपर्क करेल. या प्लॅटफॉर्मवरून तुम्ही अनेक प्रकारचे प्रश्न विचारू शकता. तसेच इतर प प्लॅटफॉर्मच्या तुलनेत प्रवेश करणे देखील खूप सोपे आहे, असा कंपनीने दावा केला आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी शेअर या बटनाला क्लिक करून तुम्ही शेअर आपल्या मित्रांपर्यंत शेअर करू शकता. धन्यवाद.